नमस्कार, आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फरार आरोपींना अटक न झाल्यास मराठे रस्त्यावर उतरणार, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. मित्राने गुन्हा केला तर नेत्याचा दोष नसतो, दत्तात्रय भरणेंनी धनंजय मुंडेंवर दाखवला विश्वास. देशातील पहिला अब्जाधीश, शंभर कोटींचा पेपर वेट, सोने हिऱ्यांच्या खाणी, अंबानी अदानीपेक्षाही मोठा थाट, तरीही कंजूस. बीएसएनएलने नवीन वर्षात लॉन्च केले दोन धमाकेदार प्लॅन्स, दररोज तीन जीबी डाटा, किंमत केवळ इतकी. गुलाबराव पाटलांच्या ड्रायव्हरनं हॉर्न वाजवल्याने वाद पेटला, जळगावमधील पाळधीत मोठा राडा, संचारबंदी. मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक, संतोष देशमुख हत्येतील आरोपींना तात्काळ अटक करून फाशी देण्याची मागणी. मटा इनमॅक्ट बारामती अठरा आजारी रुग्णवाहिकांवर कारवाई, नेमकं काय कारण? सरेंडर झालेल्या वाल्मिक कराडला न्यायालयाचा दणका, पोलीस कोठडीचे आदेश. धनंजय मुंडेंचा उजवा हात, प्रतिपालकमंत्रीपदाचं बिरुद्ध, वाल्मिक कराड अण्णा एवढ्या उंचीवर कसे पोहोचले? शेजाऱ्यांच्या भीतीने स्वतःच्याच कुटुंबाला संपवलं, बाप मुलाने केली पाच जणांची निर्घृण हत्या. बीडमधील जलसमाधी आंदोलन मागे. बीडचा जंगलराज हे सहा जण वाल्मिक कराडपेक्षाही खतरनाक, फरार आरोपींचा क्राईम रेकॉर्ड. महाराष्ट्र लवकरच माओवादी मुक्त करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. संतोष देशमुखाच्या कुटुंबासाठी आमदार अभिमन्यू पवार जमा करणार आर्थिक मदत. वर्षाच्या पहिल्या दिवशी देवदर्शनाला निघालेल्या भाविकांचा अपघात, चार जणांचा जागीच मृत्यू तर आठ गंभीर जखमी. राजकीय लाभासाठी लहान मुलाचा वापर, आम आदमी पक्षावर भाजपाचा आरोप, जाहिरातीवर आक्षेप. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.